सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कृषी मालाला 100% हमीभाव मिळावा तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या APMC आवारातच किमान आधारभूत किमतीने खरेदी सुरू व्हावी या प्रमुख मागणीसाठी राष्ट्रीय किसान मोर्चाच्या वतीने राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या सर्व प्रकारच्या कृषी उत्पादनांना हमी दराने खरेदी मिळावी या उद्देशाने हे आंदोलन करण्यात आलंय. आंदोलनादरम्यान कृषी मालाच्या खरेदी विक्री व्यवस्थेत तातडीने सुधारणा करण्याची मागणी करण्यात आली आहे. हे आंदोलन राष्ट्रीय किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष नाजूक अघमे यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. यावेळी धम्मपाल समदुरे, देवानंद तायडे, विजय अनिल गावंडे, शेषराव तिडके, देवानंद भगत, राजू वानखेडे, सिद्धार्थ भगत, राजू खंडारे, गजानन गिरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते.
राष्ट्रीय किसान मोर्चाच्या अंतर्गत मूर्तिजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी एक दिवसीय धरणे प्रदर्शन या ठिकाणी होत आहे. धरणे प्रदर्शन या संदर्भामध्ये या ठिकाणी होत आहे की शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मालाला मिनिमम सपोर्ट प्राइस दिला गेला पाहिजे, म्हणजेच MSP. आणि गव्हर्नमेंटची जी पॉलिसी आहे, गव्हर्नमेंटचे जे रेट आहेत आणि इथल्या व्यापाऱ्यांनी जे खरेदी केलेले रेट आहेत त्यामधला जो फरक आहे त्याला भावांतर म्हणतात. तो भावांतर फरक कास्तकारांच्या अकाउंटमध्ये दिला गेला पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्यांचा हमी जो भाव आहे तो हमी भाव दिला गेला पाहिजे. सोबतच जे केंद्र त्यांनी ओपन केलेले आहेत ते केंद्र उशिरानं चालू केले आणि लवकर समाप्त करणार आहेत आणि त्यामध्ये त्यांनी जाचक अटी लावलेल्या आहेत की जेणेकरून या कास्तकाराला त्रास झाला पाहिजे आणि त्यांचा माल मोठ्या किमतीमध्ये विकला गेला नाही पाहिजे. मात्र राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून हे जे भाव शेतकऱ्यांना जो भाव दिला गेला पाहिजे तो भाव संपूर्ण 12ही महिने व्यापाऱ्याकडून त्यांना दिला गेला पाहिजे. यासाठी म्हणून हे राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून हे आंदोलन एक दिवसीय धरणे प्रदर्शन या ठिकाणी होत आहे. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम बळसकरसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.